हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती माझ्या एका नवीन व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा आणि नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर इथे सकाळ झाली होती आणि इथे आल्यापासून मला व्हिडिओ घ्यायला टाईमच नाही भेटत, त्यामुळे म्हटलं जसं होतं आहे तसं घेऊया म्हणून. तर इथे तुम्ही बघू शकता बेडरूमची हालत काय झालेली होती. सकाळी लादी पुसलेली होती म्हणून हे सर्व वरती ठेवलेलं होतं आणि पंखे पण एवढे स्लो असतात ना सकाळी व्होल्टेज कमी असल्यामुळे, तर लादी सगळी जशीच्या तशी ओली होती. दुपारनंतर आम्ही घेतल्या होत्या पापडाची तयारी करायला. इथे मी पापडाचं पीठ मळत होती. हे कमीत कमी 1 किलोचं पीठ होतं. बहिणीला सांगितलं होतं व्हिडिओ करायला, कारण मी स्टँड पण घेऊन गेली नव्हती, म्हणून म्हटलं चला तिला सांगूया व्हिडिओ करायला. इथे आमचे सर्वांचे पापड करायची तयारी चालू होती.
पापडांची तयारी चालू होती आणि
1 वाजून गेला होता, ऊन पार अगदी पुढे गेलं होतं, त्यामुळे आमची घाई चालू होती आणि व्हिडिओ करायचा आता पण लक्षात नव्हता. सर्व झाल्यानंतर व्हिडिओ स्टार्ट केला. संध्याकाळी पप्पा बाहेर गेल्यामुळे मी इथे देवपूजा केलेली होती. तर व्हिडिओमध्ये नक्की सांगा कसं दिसतंय आणि मी थोडासा इथे घर पण तुम्हाला दाखवलेलं आहे.
इथे आम्ही जास्त येत नाही कारण इथे देव वगैरे असतात, त्यामुळे एखाद दुसरी फेरी पप्पांची होते झाली तर, माझी तर काही होतच नाही, कधीतरी एखाद दुसरी वेळा झाली तर, नाहीतर मग नाही. तर आता पण मला जायच्या क्षणी आठवण आली की व्हिडिओ घ्यायचा आहे म्हणून म्हटलं पटकनी घ्यावा म्हणून. तर इथे घरी आल्यावरती बहीण नेलपेंट लावत होती. तर इथे एक छोटीशी क्लिप घेतलेली आहे, जास्त काही मोठा व्हिडिओ केला नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.